छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथम करतो फुलेशराव आंबेडकर यांच्या विचाराच्या प्रती नमन होतो भगवान बिरसमराव राघोजी भांगरे नायक काकरी नाय ठाकर अन्नराव साठे या सर्व महामार्गांच्या प्रती अभिवादन करतो उतर आजच्या उतरूच्या या पुण्यभूमीमध्ये

उपस्थित आदरणीय पवार साहेब जेव्हा इथे आले तेव्हा कुटुंबातले काही व्यक्ती पवार साहेबांना भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर आम्ही शेठ यांच्या नावावर एक पुस्तक लिहितोय पुस्तक तयार केलेलं आहे विलासरा जीवनपटावर पुस्तक तयार केलेलं आहे तुमचा अभिप्राय आमच्या पुस्तकामध्ये आम्हाला लिहायचं आहे त्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे साहेबांनी सगळी विचारपूस केली की शैक्षणिक संस्थेचं काय चालू आहे देवस्थानचं काय चाललं आहे विलास सरांनी जे वक्तव्य लावले ते आता वैवारिक विचार कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहे तिथं डेव्हलपमेंट काय काय आणि साहेबांना जेव्हा समजलं की ह्या तीन महामानांचा आपण जी पुतळा आपण उभा करतोय त्यानंतर साहेब होत की त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी मी येणार आणि मला आलेलं निश्चित प्रकारे आवडेल आणि हे जे ट्रेंड आदरणीय साहेबांचा विशेषतः दुर्मार करणार आहे त्यांनी ते जेव्हा व्यक्त केलं आणि ती भावना जग आली की आता साहेब तारखेला येत आहे याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये झाला मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की झांबरशेठ तांबे यांनी जे दुष्काळामध्ये आपल्या तालुक्यात काम केलं वासपच्या दरम्यान त्यांच्याबरोबर आणि पंचवृषीचे अनेक लोक त्यांच्याबरोबर त्यांनी काम केले कारण हा जो पुतळा आहे हा फक्त धामरषाट तांबेंनी केलेला कार्य गौरव स्मरणात म्हणून नाही पण त्यांच्या त्यांच्या टीमचं स्मरण राहील अशा प्रकारचे स्मारक आहे त्यामध्ये भाऊसाहेब डुंबरे वसंतदादा डुमरे दाना पाटील डुमरे सोन्या कपूर डुमरे आदरणीय गोवांदे बाबा मास्तरबाबा गुले बपनसर डुंगरे दत्तोबा थोरात मोतीराव पानसरे शंकरराव रामचंद्र तांबे गंगर रत्नाजी तांबे गंगाराम गोरे रतनलाल वखारिया मणिलाल कोरा या सर्वांचं स्मरण केल्याशिवाय हा कार्यक्रम के पूर्ण होणार आणि आता जे हयात आहे ते आदरणीय गोविंदराव तांबे आणि माधवराव डुंगरे यांनी झांभरशेठला आणि रतनलाईला खूप मोठी मुलाची साथ दिली तेव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये झांबरशेठ तेवढ्याच कारण करू शकतो तशी ही कपडतकेश्वर ची भूमी आहे चैतन्य महाराज ज्यांनी रामकृष्ण आधीचा मंत्र दिला त्यांची भूमी आहे तशी ही सत्य शोधकच बी जे महात्मा फुले आणि सावित्रीबाईने बोलत या सत्य शोधकाचे विचाराची उगम भूमी आहे आणि त्याच विचाराने यशवंतराव चव्हाण साहेबांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं समाजकारण केलं त्याच विचाराने पवार साहेबांनी समाजकारण केलं त्याच विचाराने मी असेल माझे सर्व सहकारी असेल आम्ही पुढे जाऊन ते विचार आम्ही कदाचित तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा पवार साहेब येतात तेव्हा आम्हाला सर्वांना खूप मोठा आनंद होतो महाराष्ट्र मध्ये गेल्या आठ दिवसामध्ये ज्या काही घटना घडल्या विशेषतः दादापूरमध्ये ज्या महिलांचा मुलीचा त्याच्या झाला त्याच्याबद्दलच्या घटना घडली त्याचा तीव्र संताप संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाला जुन्नर दरवाजेमध्ये पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी त्याच्याबद्दल निषेध मोर्चे काढले शरद असतील सत्यश्री शेटकर असतील भारतीय जनता पार्टीचे ते, असतील राष्ट्रवादी असतील देश शिवसेना पक्ष असेल या सर्वांनी ही संतापाचे भावना त्या काळात पवार साहेबांनी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्राच्या येथील संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना शपथ देतो ते शब्द तुम्ही वाचन करून वेळ घेणार नाही पण आपल्या माय भावनेच आय बहिणीच आपल्या लेकींच संरक्षण घेणाऱ्याची शपथ देतो आणि निश्चित प्रकारची शपथ मी भारताने वाचली मी ती लिहून आहे म्हटली आहे या जुन्नर मध्ये जर अशी घटना घडली किंवा जुनी केली असेल अशा व्यक्तीचा आम्ही सरोवर केल्याशिवाय सत्ता साधन संपत्ती ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते ही शिकवण आदरणीय साहेबांना माझ्या वाटी माहिती दिली आहे मताच्या राजकारणापेक्षा विकासाच्या राजकारणातून पुढे जायचं ही शिकवण मला आजपर्यंत आलेली आहे मागील पंचवर्षी पण डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून मी आमदार म्हणून किंवा आमच्या अनेक सहकारी पुढे जाण्यासाठी कटिबद्ध आहे आणि डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्या बरोबर आम्ही सर्वजण मिळून पुढे जाण्यासाठी कटिबद्ध आहे विकाससाठी कटिबद्ध आहे एवढं मात्र मला तुम्हाला सांगायचं सांगायचं आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय शेठ बाबांच्या पुतळ्याचं अनावरण देशमुख साहेबांच्या हस्ते स्वर्गीय आमदार शिवाजी दादा काळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते आज मला आमदार धामोर शेख आमदार आणि यांच्या पुतळ्याचं अनावरण साहेबांच्या हस्ते होत आहे याचा आपला सर्वांना आनंद आहे आणि आम्ही सर्वजण जिल्ह्यात मंडळी जे वल्लक्षण वेंकटे साहेबांच्याच मार्गाचं आम्ही काम करतोय त्याचही अनावरण आम्ही पवार साहेबांच्या हस्ते करणार आहे जाता जाता मी एवढंच साहेब या जिल्ह्यात तालुक्यामध्ये अनेक पक्ष आहेत एकमेकाचे विरोधन करतात पण या जिल्ह्यात तालुक्याची संस्कृती वेगळी आहे या संदर्भाने कधीही पेशाचं राजकारण आजपर्यंत झालं नाही आणि देणार नाही निवडणूक आणि राजकारण संपल्यानंतर प्रेमाच्या भावनेने एकत्रित रितीने आपलं सांगितलेलं पाहिजे शरद पवारचं खूप प्रेम आहे माझंही तेवढंच त्यांच्यावर आहे सगळ नाही काळे ना म्हणून जा मी जाता एवढंच सांगेन प्रेम हे प्रेम असत प्रेम कुठल्या तला बोलायचं आणि मापायचं नसतं प्रेम कधी मोलायचं नसत प्रेम हे प्रेम असत कुठल्याही ते मोजायचं नसतं आणि जिथं पवार साहेब तिथं जास्त बोलायचं नसतं एवढं बोलून असेल दोन शब्द सांगतो आणि आजच्या कार्यक्रमाला या शैक्षणिक संस्थेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या याच जे अधिष्ठान आहे ते इथून पुढच्या कालावधीत हो आम्ही अनिल शेठ वगैरे राहून ते कदापिही मिटून देणार नाही ते अजूनही आधी किसा मोठव याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय